कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. राखी झाली स्वस्त, रक्षाबंधन होणार आनंदात साजरा. रक्षाबंधन निमित्त बाजारपेठेत आकर्षक राख्या विक्रीस दाखल झाल्या आहेत. या रंगीबिरंगी राख्या लाडक्या बहिणींना देखील भुरळ घालत आहेत. रक्षाबंधन हा बहीण आणि भावाचा अतूट नात्यातील सण आहे. हा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्यामुळे रक्षाबंधन निमित्ताने म्हसळा बाजारपेठेत लहान मुलांसाठी लाईटवाले तर लाडक्या बहिणींसाठी आकर्षक राख्या विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत. विक्रीसाठी दाखल झालेल्या राख्यांच्या किमतीमध्ये घसरण झाली असून राख्या स्वस्त झाल्या आहेत. म्हसळा बाजारात 3 रुपयांपासून 30 रुपयांपर्यंत आकर्षक राख्या विक्रीसाठी उपलब्ध असल्याने यंदाच्या रक्षाबंधनात बहीण आणि भावाचे नाते अधिक घट्ट होणार आहे.